सर्वप्रथम तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज दसरा आहे, त्याच्यामुळं माझ्याकडून सोनं घ्या. सोनं काही नाही, आपल्या गिनी गवताचे फक्त. <laughs> आमच्या सोन्याचे झाड आहे, ते डोंगराच्या कडाला आहे. मंडळी, स्वागत आहे तुमचं
राम राम.
आपल्या युट्यूब चॅनल मध्ये. आता मस्त पैकी पाऊस वाढलेला आहे आपल्या महाराष्ट्रातला.
वय
पंजाबरावांनी सांगितलं आता 2-4 दिवस काही पाऊसच नाही. म्हणून म्हणलं आता पटक्यात 2-3 बैलगाड्या गिनी गावात नेऊन टाकावा आणि तीन बैलगाड्या गिनी गावात नेऊन टाकायचं आणि एक बैलगाडी ऊस.
बाबा गेली.
या बाई इथं ऊसाचं शेत फोडलेलं आहे, कोणतरी फोडले आपला ऊस बैल.
कोणतरी फोडले, त्याचं फक्त नाव कळावं आम्हाला.
<laughs>
त्याचा नाही गेम केला तर काय मग
एक बैलगाडी कोणतरी घेऊन गेलेलं आहे. जाऊ द्या, लक्ष्मीचा चारा नाही नाही म्हणून.
चालूच राहत.
आणि ती मेस नाही का कोणालाच माहिती, फक्त मी म्हणलं इकत आणली.
व्हिडिओ चालू.
यो यो मा भाऊ आहे, याचं नाव ब्रह्मा.
नमस्कार.
ब्रह्मा याची इंस्टाग्रामला आयडी उलटा ब्रह्मा 99. अरे तू चालला.
होय
आता आम्ही मस्त आहे गिन्नी गावात तुडीतो. आता हे बैल काही अडवणी करू राहिले बा. आबाळ बघितलं कस काय आबाळ, एक नंबर वातावरण आहे.
चला
इकडे आमच्या इकडे वाघाचं बेवे, बिबट्याचं बेवे, त्याच्यामुळे मी याला घेऊन येत असतो. सर्वप्रथम तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज दसरा आहे, त्याच्यामुळं माझ्याकडून सोनं घ्या. सोनं काही नाही, आपल्या गिन्नी गवताचे फक्त. <laughs> आमच्या सोन्याचे झाड आहे, ते डोंगराच्या कडाला आहे. आता गिन्नी गवत तोडायला आलोय. मोकार गिन्नी गवत इथे बा. तुम्हाला कमी पडलं तर फोन बिन करा आणि डायरेक्ट टेम्पो घेऊन या. डायरेक्ट टेम्पो घेऊन या, पण फक्त कवळं नेऊ नका.
डायरेक्ट टेम्पो घेऊन काहीच अडचण
ते मोठं मोठं नाही कवळ माय घालायला लागत आहे. निबार निबार गिन्नी गवत माय कुटी मशीन नाही. ए सोड चल बैलगाडी.
थोड्याची
म्हणजे बैल शेपट घेऊन वाकडे काय ए घेऊ वाकडे.
बंद कर दे.
<laughs>
दया, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर है.
चल ना का बैल
कुठं चालू? हे बंद करतो आधी व्हिडिओ.
काय
व्हिडिओ बंद कर ना.
ते लाजत आहे. त्याचं काय होतं माहिती काय, त्याला वाटत ब्लॉग कोणीतरी पुरी विरणी पाहिलं ना नाकात माहित चौदा, कारण ते बैलगाडी घेऊन आलाय.
त्याच्यात काय लाजायचं बुवा आता?
अरे मग लाजत होतं पाहिलं मग.
काय फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढतो आता स्टोरी.
कस काय आमचा रॉयल शेतकरी.
नमस्कार.
याचा 5 एकरात ऊस जात 90 टन, त्याच्यामुळे हॅशटॅग रॉयल शेतकरी.
हा
तो येऊ नाही का सूरज चव्हाणचा मावस भाऊ, किती नाटक करा आम्हाला काय, हॅशटॅग शुभम भाऊ.
दूध पडा गेला डायरेक्ट.
सोड चल बैलगाडी. ते गिन्नी गावात काय लागले त्यांना काहीतरी टाक, आकडून बांध ना त्याला, आपण एक एक कवळी टाकू. एक काम कर ना, अरे अजून आकडून बांध ना, ते शेंडे शेंडे का गिन्नी गावाची. राम राम भाइयों, स्वागत है आपका हमारे YouTube चैनल में.
ते बैल मध्ये आला.
ए बॉय होय माग.
मंडळी मस्त मध्ये बैल आला ना, आता बैलाला चारा टाकलेला आहे, तो थोडाफार मध्ये येऊ शकतो म्हणून आता यांनी चारा नेमका मध्ये टाकला, आता चारा बाजूला टाकला. आता इथून पुढचा व्हिडिओ आम्ही फास्टमध्ये काढणार आहे, कारण आम्हाला पूर्ण चारा तोडायचा व्हिडिओ लय मोठा होऊ शकतो.
आज मूड नहीं कर रहा, इसे कल देखते हैं इस काम को. अभी क्या है, अभी मैं फोन उठाकर थोड़ा इंस्टाग्राम पे रिलैक्स करता हूँ, स्क्रॉल करता हूँ, यूट्यूब पर कोई कॉमेडी वीडियो देख लेता हूँ.
आप कौन? कहाँ लगाया फोन? आपका क्या नाम है? हमसे क्या काम है? आपके पास नंबर आया कैसे? ये सागर नहीं मेरे हम जैसे जैसा फोन लगाया आपने, ऐसा फोन नहीं लगाया मेरे बाप ने।
बहुत जगह है। हाँ, बहुत जगह है। अरे बहुत जगह है। नहीं जगह है। बोल रहे बहुत जगह है। अरे बहुत जगह है। नहीं जगह बहुत जगह है। नहीं जगह है। नहीं जगह है। बहुत जगह है। बहुत जगह है। बहुत जगह है। नहीं जगह है। हाँ, बहुत जगह है। नहीं जगह है। हाँ, बहुत जगह है। नहीं जगह है। हाँ, बहुत जगह है।
तुमचा भाऊ आता फुल घामाघूम झालेला, अख्खी गिनीवर तोडली इथून तिथपर्यंत, आणि यांनी मोजून 3-4च कवळ्या तोडल्या, कारण नाजूक पोरका याचं लग्न व्हायचंय, त्याच्यामुळं रपकन घेऊन तोडून घेतला. आता एवढे 2-4 मुळे तोडू 5 मिनिटात आणि लगेच घरी जाऊ, कारण आज दसऱ्याच्या अजून आंघोळ सुद्धा नाही केलेली, आंघोळ करायची मस्त गावात जायचं आपल्या ऑफिसवर. आता मस्त बाकी चारा बिरा तोडून झाला, टचकून बैलगाडी भरली. आता परत उद्याचा प्रश्न बा, उद्याची उद्या.
होय.
ए तू पुढं बाय, चाललंय घरी. तर दसऱ्याचा आता स्वयंपाक काय करणार आहे अजून, मोकार उपाशी भूक बीक लय लागेल. तर आता सकाळच्या चहावर आहे अजून चहा गाव घेतला तोंडात धुतलं नाही अजून.
सकाळी चालू.
काय ते अरे बोल ना.
काय म्हणायचं बुवा आता? आता भरली गाडी, आता चाललंय मस्त आहे.
हा
घरी जायचं, आंघोळ बिंघोळ करायची, घरी जायचं, गाया धुवायची.
हा
दसरा आज, आज आम्हाला लय गाय आहे. सांग रे भाऊ, गाय किती आहे आपले?
त्यांच्याकडे
50 गायांचा गोठा आहे आपला. सांग ना.
50 सांगितलं ना तू 50 गायांचा गोठा. आता मी काय रजिस्टार आहे का काय युट्यूबर आहे?
होय, आता एसटी बी जोडायचा. होय,
बैलगाडी गुत्त ती काय भाऊ?
बैलगाडी नाही उतरू शकत बा आपली बैलगाडी, पण आपल्या ट्रॅक्टरला सुद्धा उडू शकते. बैलगाडीत आपली इतकी ताकद आहे ना, पाहत राहा तुम्ही बघा आता कशी घासा आगत चढणार. वांग हे सरजा सरजा आप्पा, तर उतरायचं की गाडी
चाल गाडी घेऊन येतो. चला आता मस्त गाडी मीच घेऊन येतो ना.
गाडी कोण आणणार?
चारा तोडून झाला मस्त.
चिखल होता याला. चला.
आता आलो ब्रह्माला सोडायला, बैलगाडी आपल्या घरी सोडली. तुम्हाला ब्रह्माचा गोठा दाखवतो, तेव्हा तुम्हाला 40-50 गाय तेव्हा तुम्हाला गोठा दाखवतो. इकडे काही तिकडे बसलेले आहेत, काही इकडे आहे, काही तिकडे आहे, आणि काही याच्या मागे एक गोठा आहे, तिकडे बसलेले आहेत काही. त्याचा चारा हा त्याचा गोठा आहे. आता आपल्या का बैलगाडी नसल्यामुळे त्याला बोलवलं, बिचारा आपल्याला मदतीला येतो, त्याला बैलगाडी घेऊन जातो. हे तिचं घरी.
अहो, कस काय?
कस आज दाखवावं लागतंय. इथं क्वालिटी आणि इकडे क्वांटिटी. बघा.